बघा, राकेश, शुभम आणि उदय यांना एक काम पूर्ण करण्यासाठी अनुक्रमे प्रत्येकी सहा, बारा, चोवीस एवढे दिवस लागतात. जर तिघांनी मिळून एकत्र त्या कामास सुरुवात केली आणि तीन दिवसानंतर उदय ते काम सोडून गेला तर राहिलेले काम पूर्ण करण्यास राकेश व शुभमला एकूण किती दिवस लागतील? असे अनेक प्रश्न यापूर्वीच आपण सोडवलेत. वाटल्यास काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. मित्रांनो लक्ष द्या, इथं लिहा नावे, जसं की त्यांची अनुक्रमे नावं राकेश, शुभम आणि आहे उदय. लक्ष द्या, आता इथं त्यांची कार्यक्षमता त्यांची कार्यक्षमता अनुक्रमे सहा, बारा, चोवीस, सहा, बारा, चोवीस. याचा अर्थ राकेश एक काम सहा दिवसात, शुभम बारा दिवसात, उदय तेच काम चोवीस दिवसात करतो. इथं मनाशी प्रश्न असा करा की त्यांची प्रतिदिन त्यांची प्रतिदिन कार्यक्षमता, याचा अर्थ असा की एका दिवसात ते किती काम करतात. लक्षात घ्या, राकेश हा एक काम सहा दिवसात करतो, शुभम हा तेच काम बारा दिवसात करतो, उदय हा तेच काम चोवीस दिवसात करतो. इथं मनाशी प्रश्न असा निर्माण करा की राकेश एका दिवसात किती काम करतो, शुभम एका दिवसात किती काम करतो, उदय एका दिवसात किती काम करतो. आता हे काढायचं म्हणजे या सहा, बारा आणि चोवीस. लक्ष द्या, सहा, बारा आणि चोवीस यांचा लसावी काढा. हा लसावी कशासाठी काढायचा, तर त्या कामाचे प्रस्तुत कामाचे एकूण भाग किती हे शोधण्यासाठी या दर्शवल्या कार्यक्षमतेचा लसावी काढा. अर्थात सहा, बारा आणि चोवीस यांचा लसावी काढा. दोन भाग द्या, बेतिरी सहा, बेसक बारा आणि बार दोन्ही चोवीस. परत तीन भाग द्या, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन चूक बारा. परत दोन भाग द्या, एकला जात नाही, बे एक बे, बे दोन्ही चार. लसावी म्हणजे या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार. जसं की लक्ष द्या, दोन तीन दोन म्हणजे दोन गुणिला तीन गुणिला दोन, परत गुणिला एक एक दोन, हा सर्व गुणाकार म्हणजे काय येणार लसावी. बेतिरी सहा, सहा दोन्ही बारा, बारा एक बारा, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, चोवीस भाग हे त्या कामाचे एकूण भाग. लक्ष द्या मित्रांनो, त्या कामाचे जे काम राकेश सहा दिवसात, शुभम बारा दिवसात आणि उदय चोवीस दिवसात करतो, त्या कामाचे एकूण भाग मिळाले लसावी काढून. कशाचा लसावी काढला हो, तर या सहा बारा चोवीसचा. याचा अर्थ त्या कामाचे, लक्ष द्या, हे इथं खाली लिहून टाकतो, त्या कामाचे त्या कामाचे एकूण भाग एकूण भाग चोवीस आहेत. आपण मगाशी प्रश्न असा केला की या प्रत्येकाची राकेश, शुभम आणि उदयची प्रतिदिन कार्यक्षमता किती हे शोधायचं. आता हे शोधायचं कसं, लक्ष द्या. कामाचे एकूण भाग चोवीस, राकेश एक काम सहा दिवसात करतो म्हणून चोवीस भागीला सहा भाग द्या, उत्तर येते चार. याचा अर्थ राकेश त्या कामाच्या एकूण भागापैकी एका दिवसात चार भाग एवढं काम करतो. शुभम एका दिवसात किती काम करतो सर, म्हणून कामाचे एकूण भाग चोवीस भागीला शुभमची कार्यक्षमता बारा, हा भाग दोन न गेला म्हणजे शुभम एका दिवसात त्या कामाच्या एकूण भागापैकी दोन भाग एवढं काम करतो. उदय एका दिवसात किती काम करतो, कामाचे एकूण भाग भागीला उदयची कार्यक्षमता उदय ते काम चोवीस दिवसात करतो. लक्षात घ्या, म्हणून चोवीस भागीला चोवीस भाग एक न जातो. याचा अर्थ हा उदय एका दिवसात कामाच्या एकूण भागापैकी एक भाग एवढं काम करतो. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. तिघांचं किंवा तिघा जणांचं तिघा जणांचं एका दिवसाचं एका दिवसाचं एकूण कार्य किती हो? चार भाग दोन भाग म्हणजे चार आणि दोन सहा भाग. सहा भागामध्ये हा एक भाग मिळवा, सात भाग. हे त्यांचं तिघा जणांचं एका दिवसाचं एकूण कार्य सात भाग. लक्ष द्या, गणित म्हणते तीन दिवसानंतर उदय ते काम सोडून गेला, जाऊ द्या. मात्र तिघांनी एकत्र मिळून मिसळून तीन दिवस काम केलं. तीन दिवसाचं त्यांच्याकडून झालेलं काम किती? एका दिवसात ते एकूण कामाच्या तिघे जण सात भाग एवढं काम करतात. तीन दिवसानंतर हा उदय काम सोडून निघून गेला, मात्र तीन दिवस त्या तिघांनी मिळून मिसळून एकत्र काम केलं. मग तीन दिवसाचं काम किती? एका दिवसाचं काम जर का सात भाग, तर तीन दिवसाचं काम तीन गुणिला सात भाग एकवीस भाग. एकवीस भाग एवढं काम तिघांनी तीन दिवसात काय केलं? एकवीस भाग एवढं काम तिघांनी तीन दिवसात पूर्ण केलं आणि तीन दिवसानंतर उदय ते काम सोडून निघून गेला. कामाचे एकूण भाग मित्रांनो चोवीस पैकी एकवीस भाग तिघांनी मिळून तीन दिवसात काम केलं. आता काम करायचं बाकी किती उरलं? वजा बाकी तीन भाग काम करायचं उरलं. आता उरलेलं हे तीन भाग काम कोणाकोणाला करायचं हो? गणित म्हणते राहिलेलं काम पूर्ण करण्यास राकेश आणि शुभमला एकूण किती दिवस लागतील? हा राकेश आणि शुभम यांची प्रतिदिन कार्यक्षमता चार भाग राकेशची, दोन भाग शुभमची, म्हणजे हे दोघं जण एका दिवसात याची जर बेरीज केली तर सहा भाग एवढं काम करतात. म्हणून छेदस्थानी लेकरांनो सहा भाग.
का मांडले लक्षात आलं ना तुमच्या? उदय काम सोडून गेला, राहिलेले काम पूर्ण करण्यास राकेश आणि शुभमला एकूण किती दिवस लागतील? राहिलेलं काम आहे तीन भाग, राहिलेलं काम. आता हे काम करायचं या राकेश आणि शुभमला. शुभम एका दिवसात एकूण कामाच्या दोन भाग, राकेश एका दिवसात एकूण कामाच्या चार भाग एवढं काम करतो. म्हणून चार भाग आणि दोन भाग यांची बेरीज सहा भाग छेदस्थानी. हा भाग द्या, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, उत्तर आलं एक छेद दोन. हे काय दिवस, एक छेद दोन दिवस म्हणजे काय, तर अर्ध्या दिवसात ते उरलेलं काम, राहिलेलं काम, उर्वरित काम पूर्ण करतील. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करा, सोबत गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडा, प्रश्न सापडेलच. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.